चालू आहे.
तर दंडनीय कारवाई सर आपण कोणाकोणाला केलेली आहे आतापर्यंत?
अं, एक दा वरा वराडे दुकान आहे, वराडे किराणा दुकान, त्यांच्यावर पाच हजार रुपये दंडाची कारवाई केली.
अजून त्या व्यतिरिक्त काही?
नाही, अजून तरी नाही केली कारवाई दंडनीय कोणावर.
पण सर, आपलं शिष्टमंडळ ज्यावेळेस मेहकरमध्ये फेरफटका मारताना दिसते त्यावेळेस आपल्यासमोर जे संबंधित दुकानदार आहेत, जे भाजी विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, कोणी असतात, पण कॅरीबॅग तेव्हा ते लपवून ठेवतात, परंतु आपण जेव्हा बाहेर जातात त्यावेळेस ते लगेच बाहेर काढतात.
हं. हां. हं, हं. हं.
मग यावर काही आपण उपाययोजना केलेली आहे का?
नाही, आम्ही आता वेगवेगळ्या टायमाला जाऊ राहिलो, म्हणजे लोकांना माहीत होणार नाही अशा वेळेला. कधी सकाळी जातो, कधी दुपारी जातो, कधी सायंकाळी जातो. त्याच्यामुळं त्यांना त्यांच्या कामाला ते आढळ आढळून येतो, मग ते आम्ही जप्त करून घेतो.
सर, याच्यामध्ये आपण आपलं किती मंडळ मंडळामध्ये आपण किती जण याच्यामध्ये सामील आहेत आपलं प्लास्टिक बंदीच्या याच्यामध्ये फिरव पथकमध्ये?
पथकमध्ये मी एक स्वच्छता निरीक्षक, आमचे जमादार आहे तीन, अं, त्याच्यानंतर शहर समन्वयक एक आहे आणि लाडके भाऊ दोन, अशी एक आरोग्य विभागाची टीम केलेली आहे. या टीमच्या व्यतिरिक्त नगर परिषदचे सुद्धा कर्मचारी येतात, संतोष राणे वगैरे.
तर मेहकर मतदारसंघामध्येच आपल्या मेहकर शहराच्या बाजूला अगं तीन किलोमीटरवर तिथे एक ड्रोनचा कारखाना असल्याची इथं माहिती मिळालेली आहे. तो कारखाना आपण आतापर्यंत काहीतरी कारवाई केली का? फरदापूरच्या जवळपास आहे असा तो हा अंदाज आहे तिथे काय
नाही, ते नगर परिषदच्या हद्दीच्या बाहेर असल्यामुळं त्याच्यावर आम्ही नाही कारवाई कारवाई करू शकत.
नाही, कारवाई नाही करू शकत, पण तरी काही आपण त्यांना बोलू शकतच नाही. काही फरदापूरचं म्हणजे जास्त अंतर नाही, दोन किलोमीटरचं अंतर आहे ते बहुतेक.
नाही, ते नगर परिषदेच्या हद्दीच्या बाहेर आहे ना, ते हद्दीच्या बाहेर नगर परिषदेला नाही कारवाई करता.
रामराजे कापरे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली व गिरीसाहेब स्वच्छता निरीक्षक आमची दहा जणांची टीम नेमलेली आहे आरोग्य विभागातून. त्याच्यात सागर दिपके, स सागर जेधे, सिटी कॉर्डिनेटर अंबिका कळसकर मॅडम आणि दहा जणांची टीम आहे आमची पूर्ण. हे रोज चालू आहे आमचे दोन तीन टाईम गावामध्ये फेरी मारणं आणि कारवाई करायला लागलो मी जप्तीची.
नाही का?
गोळ्या, गोळी, प्लास्टिकचे जे थर्माकोलच्या वस्तू असतात त्याच्यावरती पण आम्ही बॅन लावतो.
आणि साठवणूक करणारे असतील त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
हे या प्लॅस्टिक एकशे वीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लॅस्टिकवर बंदी असल्यामुळे नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, सर्वांनी प्लॅस्टिकचा वापर, बंद असलेल्या प्लॅस्टिकचा वापर न करता कापडी पिशव्याचा वापर करावा, जेणेकरून नागरिकांच्या व जनावरांच्या आरोग्यास हानिकारक होणार नाही. यासाठी एक विनंती आहे की सर्वांनी नगर परिषदेला सहकार्य करून या मोहीममध्ये सहभागी व्हावं अशी विनंती नगर परिषदेच्या वतीने करते.
ठीक आहे सर, धन्यवाद सर आपण दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. किराणा दुकानदार एक अतुल वराडे यांच्यावर पाच हजाराचा गुन्हा दा दंड दाखल केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटते आम्हाला की मेहकर शहरामधील कचऱ्यातला आळा बसणार. चहाचे कप असतील, प्लास्टिक ग्लास असतील, दोन असतील, पत्रावळ्या असतील, याच्यावर आळा जरूर बसणार. मी रामेश्वर खरात, ट्वेंटी फोर लाईव्ह न्यूजमध्ये आमचे कॅमेरामन अनिल मावरे, जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार यांच्यासोबत आपली रजा घेतो व पुढील बातमी.